महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्वाचा निर्णय घेतला असून कोणत्याही शेतकऱ्याला विजेचे बिल भरावे लागणार नाही तसेच शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस, दिवस दिवसाची आणि चोवीस तास लाईट मिळेल अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे निर्णय घेतला आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे कोणत्याही शेतकऱ्याला विजेच बिल भरावं लागणार नाही आणि सोबत दुसरं काय केलंय सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते त्यापैकी बारा हजार मेगावॅटच त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलर मध्ये कन्व्हर्शन सुरू केलं आहे जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे उठल चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा चा असणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय